एका सहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना या ठिकाणी घडलेली आहे. आपल्यासोबत अ, पोलीस उपाधीक्षक साहेब गोसावी साहेब आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत काय घटना आहे?
मी घटनेसोबत जास्त काही सांगू शकत नाही, कारण की घडलेली घटना ही खूपच अ, दुर्दैवी आहे आणि अ, त्यामुळं त्याबद्दल आणि त्यामुळं अ, इतर काही गा- गोष्टी असल्यामुळे मी सांगत नाही आहे. मात्र जी झालेली गोष्ट आहे त्यामुळं आम्ही अ, त्या गोष्टीच्या अनुषंगानं आरोपी अटक केलेला आहे. घटनास्थळावर पुरेसा बंदोबस्त लावलेला आहे. तसेच अ, किमान तीन दिवसामध्ये आम्ही ह्या गुन्ह्याचं चार्जशीट पाठवून जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल याकरता प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी अ, साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकर फास्टॅगमध्ये कायदेशीर कारवाई करू. ही घटना या घटना दर्दनाक आहे. या ठिकाणी आपण अ, फास्ट अ, अ, आरोपींना सजा होईल ह्या ठिकाणी असं साहेबांनी म्हटलेलं आहे. धन्यवाद.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.